बघ बाजरी धुते, अशी विकतची बाजरी. आता ह्याच्यामध्ये ओतू आपण.
जी.
हो.
काय करते?
बाजरी धुते पिल्लू. हे काय अशी बाजरी धुवून काढायची आपल्याला. हे बघा, बाजरीच्या भाकरी केल्यात. आज रविवार आहे. अशा छान बाजरीच्या भाकरी बनवल्यात तीळ लावून. हे का ठेसा आहे. हे का भाजी काय बनवली बघा आज. वालाच्या शेंगाची भाजी, गाजर टाकले त्याच्यामध्ये, वांग टाकले, तीळ आहेत, शेंगदाणे आहेत. अशी भाजी मस्त बनवली आहे दुपारी शेतामध्ये जेवायला. हे का दही आहे बघा. असं मस्त जेवण दुपारी जेवण. रविवार सोडायला सगळ्या मैत्रिणी येत्यात जेवायला. बघा, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आपल्या चॅनलला.
कमेंट करा.
बघा, बाळसुद्धा सांगताय तुम्हाला, <laughs> आपल्या आजीला मदत करा. आजी काही पण व्हिडिओ जे तिला वेळ भेटन ते व्हिडिओ तुम्हाला पाठवते, तुम्ही लक्षात ठेवा. आजीला थोडं थोडं मदत करायची. बघ बाजरी धुते, अशी विकतची बाजरी आहे ना, अशी धुवून खाल्ली म्हणजे छान लागते बाजरी. तरंगण निघतंय हो की तरंगणे सगळं वर तरंगून हलकी बाजरी आली.
आजी.
हं?
काय करते?
बाजरी धुते बाळा. धुवून खाल्ली म्हणजे मग चांगली राहते. कुठं कणसं पाडलेले रानामध्ये, शेतामध्ये. अशी मस्त स्वच्छ बाजरी धुवून काढायची. ओके तरंगणे बघ ओके. आणि हो खाली अशी छान बाजरी ओके, हो खालची बाजरी बघ. अशी मस्त तारांगण काढते आणि मग दुसऱ्या चाळण्यामध्ये खालची बाजरी काढायची परत. काय असं तरांगण निघतंय सगळं त्यातलं.
आता ह्याच्या जागी हे चाळणा मांडायचा. आता ही बाजरी अशी खालची काढायची आपल्याला बाहेर. हे काय अशी बाजरी. बघा आपली बाजरी धुतलेली कशी वाटली तुम्हाला? अशी छान बाजरी हिरव्यागार भाकरी येतात. थंडीच्या दिवसात बाजरी खाल्लेली चांगली असती. बाजरीच्या भाकरी चुलीवर करायच्या, एकदम मस्त लागतात. आता ह्याच्यामध्ये ओतू आपण, म्हणजे पाणी खाली निथळून जाईल. हे काय ह्याच्यामध्ये वतायचं आपल्याला. भांड्याच्या जाळीत कपडा टाकलाय आणि पाणी निथळून जातंय खाली. हे काय अशी भांड्याची जाळी टाकली खाली पाणी निघून जाण्यासाठी. अशी बाजरी धुयाची मस्त, खडे नाही त्याच्यात राहत, माती नाही राहत. उपनेरमध्ये करताना कोणाच्या बांगड्या फुटत्यात, काचा जात्यात त्याच्यामध्ये. अशी धुवून खायची बाजरी.
जी.
हो.
काय करते?
बाजरी धुते पिल्लू. हे काय अशी बाजरी धुवून काढायची आपल्याला. मस्त बाजरी धुवायची.